सुंदर संगीतमय कार्यक्रम मोगरा फुलला सादर करते आहेत श्री गणेश शिंदे, व्याख्याते, स्वास्थ्य व समाज विषयक प्रबोधनकार. त्याचबरोबर सौभाग्यवती संगीता धापटे शिंदे, गायिका. एक सुंदर असा सांगीतिक कार्यक्रम. पखवाज वरती असणारे सचिन इंगळे, तालवाद्यावरती नरेंद्र काळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर तबल्यावरती अभिषेक पवार हे कलाकार आणि की बोर्डवरती विश्वनाथ हे कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. बासरी वादनाचा सुंदर असा मधुर नाद आपण सर्वांनी आत्ताच ऐकला. यावरती असणारे सन्माननीय कीर्तेश, हार्मोनियमवरती कार्तिक हे आहेत साथ देण्यासाठी आणि कोरस गायनासाठी वैष्णवी आणि प्रतीक्षा आणि त्याचबरोबर त्यांना तितकीच सुरांची साथ देणाऱ्या सौभाग्यवती सन्मिता धापटे शिंदे आपल्या गायनातून आपल्या सर्वांना ती दृष्टी देणार आहेत.
तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता तुझ मागतो मी आता.
मी जाण पतित जाण मज द्यावे एकदंता तुज मागतो मी आता मागतो मी आता. तुज मागतो मी आता मागतो आता तुज मागतो मी आता मागतो आता मज द्यावे एकदंता तुज मागतो मी आता मागतो मी आता तुज मागतो मी आता.